भारी दिसते. काय गं? तू म्हणली तरी आमच्या लक्षात नव्हतं, म्हणजे लक्षात येत नाही अजिबात. असता.
तर फायनली इकडं स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि इकडं पप्पाचा डब्बा भर राहिली मम्मी.
पप्पाचा डब्बा.
भाजी कशी काय झाली बघा, तरी आली बघ.
भाजी कशी भारी झाली, मस्त झाली.
आज मटनची भाजी आहे. आणि इकडं बनवलेलं आहे आशूसाठी सुक्का फ्राय. आशू, तू विसरली नाही ना?
विसरले होते, बनवलंय का?
हा, मग सगळं रेडी आहे. आणि इकडे विरासाठी सूप होतं, ते पण बनवलेलं आहे. काय हो?
हा.
त्याच्यामुळे.
बस, बस, थोडंस आहे. बस पप्पा, एवढं नाही खाता हो.
हा, मग येईल ना माग.
बस, बस, बस.
नाही खात तर माग येईल, त्यात काय एवढं.
आज हस्बंड जी बहुत खुश. ये मेनू हो, ये कमेंट्स लय भारी आलती मिस्टरांना. थांबा, विराला वाटतं काय बाबड्या. विराला ना इथं उभं राहायचं होतं आणि इथं फोन होता, तो फोन घेतला मी आणि विरा रडायला लागली. चल चल ना, तुला फोन पाहिजे का? फोन पाहिजे? थांब, मी देते. हा, देते बरं का तुला फोन बाबूला. माझ्या बाई, फोन कुठे आहे हो? हा आमच्या वीराचा फोन आहे. The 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 बाई, खुशाल फोन घ्या त्या ग, लेकराला देती नाही बाई, काहीच नाही, काहीच नाही. फोन नाही आवडला तुला? चल. ओ बाबो, चालू पण आहे तो वीरा खरं. चार्जिंग केला चालू होईल, स्विच ऑफ झालाय. चल चल, पप्पाने बोलवलं आपल्याला. चल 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 चल, पळा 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 पळा. इथे कोण आलं, कोण आलं? पळा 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 पळा. इकडे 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 इकडे. ची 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 ची. तर ना एक कमेंट चालती, त्या दिवस तुम्ही बिर्याणी बनवायची रेसिपी दाखवली होती ना, त्या व्हिडिओ खाली दाजी फक्त आहे ना चिकन मटन असल्याच इंटरेस्ट दाखवित सवय स्वयंपाकात आणि खरं आहे एकदम.
हे सगळं खोटं आहे. उद्या मेथीची भाजी बनवतो ते.
दुसरं काय येतं म्हणे दाजी तुम्हाला? व्हेज मध्ये दाखवा.
सगळं येतं.
हा.
काय बनवायचंय कमेंट करून सांगा, तुम्हाला काय दाखवू.
व्हेज मध्ये कमेंट करा.
कोणती भाजी? कोणती भाजी?
नक्की सांगतील हा.
कोणती भाजी बनवून दाखवू, फक्त कमेंट करा, ती भाजी बनवून दाखव.
बर.
100%. कांदा घ्या.
कांदा. वीरू, वीरुडीले क्या हुआ? तू जाऊ ना मम्मी, चल ते माहिती.
बरं, मग मी कांदा चिरते.
थांब.
रिमोट देते का माझी?
बोई, बोई.
वीरा.
बुई बुई, चला आता आम्ही झोपायलाच जातो.
आमचे वीराचे नाटकं रोज चालू राहतात. रोज संध्याकाळ झाली की वीराचे नाटकं चालू झाले. काय नाटकं चालू आहे? चार्जर काढायचं आणि खेळत बसायचं. अख्खे मोबाईल फेकून देते. हां, का रे वीरा? काय काय तू कशाला ते खेळतीये? हां, का बरं खेळतीये तू? वीराचं आहे रोजचं आहे, रोज काही ना काही उद्योग करीत राहते. हां, का ग? ए वीरा, काय काय काय? आता बरेच जण कमेंट करतील ना आशू का तुम्ही छोट्या बाळाला लाईटीजवळ उभं केलं, त्यात बोट लावती, ती हात लावती. पण ते बोर्ड असं आहे का त्याच्यामध्ये बोट जात नाही आणि चार्जर लवकर लहान मुलांना घुसत नाही त्याच्यामधलं.
ती घुसवी ती.
हा, घुसवीन ना.
घुसवी ती, मग अशी घुसवलं तिने.
तुला तुला घुसवते येतं का?
तिला दाखव घुसून. मग.
तुला येतं का?
अहो, ती मगाशी शिकली.
तुला येतं का एवढं सांग.
तुम्हाला दाखवून देते, दाखव.
आशूला येत नाही आणि ती म्हणती का आज वीरा करती.
लावून दाखव याच्यामध्ये.
लाव रे बेटा, लाव.
इकडून इकडून इकडून.
लावून दाखव.
थांबा.
बरं, लावून लावून दे तिला. हा.
थांब. थांबा.
बघू देस मला, माझी पोरगी किती शहाणी.
असं घाल, असं हा.
ताकद.
असं. याच्यात घाल ना.
आलं डोकं फिरलं तिचं. अयो. काहीच नाही.
याच्यात घाल ना ते. तू मगाशी कसं लावलं होतं, याच्यात लावून दाखव, लावून दाखव. मगाशी लावलं तसं, तसं नाही ग वीरा, मगाशी कसं लावलं तू? थांब, इथं पाठ.
अरे पण तुला काही इलेक्ट्रिक इंजिनियर व्हायचंय का?
हा, असं इथं घातलं होतं ना तू मगाशी, कसं घाल घाल. अहो, त्याने घातलं होतं मगाशी. खरंच तिला आता जमलं नाही, पण मगाशी तिने धरलं बरोबर पाठीमागं.
नाचत.
काय ना वीरा?
पण जरी घातलं तर कुठं?
बाई रिस्की आहेच किती नाही.
नो.
आहे आहे आहे. शेवटी किती नाही म्हणलं तरी.
वीरा, ए बेटा.
ते लाईट.
ए वीरा.
तुम्ही किती सेफ्टी लावा.
ती चार्जरची पिन तोडून टाकायला बसली.
बघून द्यायला तुम्ही येडं म्हणून तिला खाली घेऊन आले का मगाशी? तिला मला असंच केलं होतं चार्जर.
उपसून घेतलं तिनं. उपसून घेतलं तिनं. तिला घे वर बिडो, चल घे, उचल तिला डाय कवळी मार. खाली जाय पाणी प्यायला. होय. रात्रीचं वीराला लावा दूध करायला पाणी, तुझं खाली.
म्हणजे तुम्ही एवढंच पाणी होतं होणार होतं मला.
होय, मग अजून तेवढी बाटली भरून आण. जा लवकर वीरा. ए पिल्ल्या.
किती वेडी आहे रे तू. ए, कोण वेड आहे रे? कोण वेड आहे? काय करते वेला तू? वेला तू काय झालं? काय आहे ते? काय आहे? काय आहे? चाल जल मोबाईलचे बाबू, ते तुटून जाईल. चल आण इकडं, आण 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 दे, आण दे पप्पाला दे, आण दे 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 दे. चल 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 बाबू वीरू, आण चाल दे, आण दे पप्पाला दे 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 दे. चल चल चल, लई हुशार वीरा, पप्पाचं ऐकती. चल ला. अरे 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 अरे, तू चला लाईटी बंद करा, झोपा बाबू. जातो बाबा, आम्ही चालू झोपायला, आम्ही चालू झोपायला. असं आली बरं का ती. दरवाजा लॉक नाही का? हा, तू तोंड धुऊ राहिली, पण ही आली ना तुझं तोंड धुऊ लागायला. काय ग वीरा, काय झालं? उंदीर मामा आला होता, उंदीर मामा, उंदीर मामा चार्जर घेऊन गेला. उंदीर मामा, मामा आला होता मामा. अय्या बोकडी बाबा आला भाऊ, चला भाऊ. अय्या अय्या, अरे, चल बरोबर बरोबर, इकडे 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 वीरू. ए बाई बाबा, ए पिल्ल्या, काय डेंजर झालं. ए पिल्ल्या, इकडे इकडे इकडे, चल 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 चल. ए ओला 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 ओला. शेंबडे शेंबडे.
आज काय विरायला झोपायचं नाव नाही घेते. आज विराला खेळायचंय आणि आम्ही बळजबरी झोपी लावित होतो, ते एवढी रडायला लागली विरा आज.
मला झोप, हे झोपायचं. हा? वीरा, वीरा, ए वीरा, ए ए बाबा आला, हट हट.
तिकडे कोण नाही हा. ते लाग मागा सारखं डोक्याला. कोणीच नाही वीरा तिकडं, पळ वीरा, ये लवकर इकडं.
आई, आई.
चल, कशी डोकुंबा ते आल ग. तिकडं कोणीच नाही हा. चल इकडे, पप्पा घे पटकन ये वीरा, पप्पा घे.
वाघ, टायगर.
चल बाबड्या, बघ कसा आवाज येतो. तेच तुम्हाला सांगते.
हे वाघ आला.
काय जरा?
आला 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 आला.
चल, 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 चल.
वाघ आला.
चल, आणि चल, चल झोप.
पडशील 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 पडशील.
नाही पडत, सोड. झोपायचं झोपायचं आणि चल आणि चल आणि चल आणि चल. आता आता झोपायचं.
आता झोपायचंय बाळ. कंप्लीट 12 वाजवले विरूनी.
ये का तुझे ब्लॅक?
एवढ टाइम आम्ही खेळलो. 11:56.
यो काहीच नाही बाबे.
विरू.
धर तुझं ब्लँकेट आहे.
ए विरू, झोपायचं होतं ना तुला आता इतक्यात. वीरा, ए वीरा.
झोपा.
वीरा, इकडे पाय ना.
झोप. मग काय?
चल, हे बघ.
मग खाली जायचं आणि चाल.
धर, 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 हे बघ.
बर बर, चाल चाल चाल. खोकू नको, बळच नको खोकला काढू, चल.
चल, हे बघ.
मग प्यायचं का तुला? नाही.